नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे केशव सावंत, शेती अनुभवाची या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत विरळणीविषयी माहिती. तर मित्रांनो, आज आपण या जाडर बोबलाद या ठिकाणी आज आपण आंब्या बागेच्या छाट विरळणीसाठी आलेलो आहोत. तर मित्रांनो, विरळणी म्हणजे काय आणि छाटणी म्हणजे काय? तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या बागा छाटणी करावयाच्या आहेत त्या छाटणी करत असताना त्या शेंडा कटिंग केला जातो मित्रांनो. तर <coughs> आपण या बागेची छाटणी करत नाही तर विरळणी करत आहोत. तर मित्रांनो, काही शेतकरी आपण छाटणीसाठी भरपूर शेतकऱ्यांचा कॉल येतात की साहेब या लवकर लवकर या, माझे दोन दिवसात करून द्या, चार दिवसात करून द्या. पण शेतकरी मित्रांनो, या ज्या फुटवा आहे, ही जी ब्रँच आहे, अशा पद्धतीने जर आपल्याकडे नॅचरल काडी जर तयार असेल तर त्याची छाटणी न करता झाडाची विरळणी करायची आहे मित्रांनो. तर ही तुम्ही पाहू शकता, संपूर्ण जी झाड आहे त्याची सर्व काडी तयार आहे. नॅचरल मध्ये आपण या बागेची पाहू शकतो, काडी संपूर्ण तयार आहे. तर ही गच्च झालेलं जे झाड आहे <coughs> याची आपण विरळणी करणार आहोत. विरळणी म्हणजे काय करायचं शेतकरी मित्रांनो, खाली आलेल्या ज्या या फांद्या आहेत जमिनीकडे गेलेल्या, ह्या फांद्या ज्या आहेत ना त्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहेत. म्हणजे जमिनीकडून सूर्यप्रकाश पडणाऱ्या आतनं ज्या आपल्याला नको आहेत फांद्या, ह्या फांद्या काढून घ्यायच्या. आणि झाडाची हाईट मेंटेन करण्यासाठी ज्या अशा आतनं ज्या फांद्या आहेत उंच गेलेल्या, त्या अशा फांद्या काढून घ्यायच्या. त्या फांद्या कशा काढायच्या, जी झाडाच्या वरती गेलेल्या आहेत ही सूर्यप्रकाश पडण्यासाठी वरून जाणारी फांदी काढायची. आणि आतनं ज्या अशा लहान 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 ज्या ब्रँचेस आहेत त्याला ही काय करतं, अन्न खातं, सूर्यप्रकाश घेत नाही <coughs> व त्या फांद्या वाढ होत नाहीत. अशा आतनं फांद्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे काय होतं की फांद्या अशी काढल्यानंतर वारा खेळतो आतमध्ये, सूर्यप्रकाश येतो. असा जर सूर्यप्रकाश आला आणि ही जी फांदी आहे जेवढा लेट छाटणी होईल तेवढा शेतकऱ्यांचा फायदा होतो. कारण ज्यावेळेस आपण ह्या आतल्या ज्या अनाशा आणि फांद्या आहेत अशा मोकळ्या झालेल्या, ह्या जर फांद्या आपण काढल्या तर ह्या झाडाला जे अन्नद्रव्य आहे ह्या झाडाच्या काडीला अन्नद्रव्य जातं आणि याला अन्नद्रव्य गेल्यानंतर ही काडी लवकर तयार फुटायला चालू होते आणि फुटल्यानंतर ही काडी तयार होत नाही लवकर. आणि तयार जर नाही झाली तर चालू वर्षी ज्या मोहरी यायचा काला कालावधी आहे हा लेट होतो मित्रांनो. त्यासाठी जेवढा लेट तुम्ही छाटणी विरळणी करचाल तेवढा शेतकऱ्यांना चांगला फायदा होणार आहे. ह्या ज्या अशा आतल्या फांद्या आहेत काढून घ्या, सूर्यप्रकाश पडेल, मोकळे हवा जाईल, होता होईल तेवढ्या शेतकऱ्यांनी जेवढा लेट छाटणी करता येईल तेवढी लेट छाटणी करून घ्या. कारण आपलं काम संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे, सर्व शेतकऱ्यांचे कॉल येतात, त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे मित्रांनो की जेवढा लेट तुम्ही छाटणी विरळणी करचाल, छाटणी करत असताना त्याचा शेंडा कटिंग केला जातो, ती छाटणी लवकर घेतली जाते. पण जी विरळणी जी आहे, विरळणी संपूर्ण जून जुलै हे दोन महिने कंटिन्यू विरळणीला चालतात मित्रांनो. त्यासाठी हा व्हिडिओ आजचा त्यासाठी आहे की छाटणी करत असताना, विरळणी करत असताना गडबड करू नये, लेट झाला तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.